नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझी मैत्रीण ललिता काबरा यांच्या घरी मी आलेली आहे. त्यांची ही सून बरं का, पूनम. तर हिच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. अतिशय हुशार मुलगी आहे ती. बरेच काय काय कार्यक्रम तिचे सुरू असतात. मी मुद्दाम आज तिच्या घरी मुलाखत घ्यायला आलेली आहे. तर तिची आपण ओळख करून घेऊया. पूनम, तू थोडीशी तुझी ओळख सांगशील का? तुम बोलो तो तुम्हारा नाम बोलो, क्या है क्या नहीं.
मैं पूनम सचिन काबरा, वर्धा की मैं बेटी हूँ.
हम्म.
नांदेड़ ललिता देवी काबरा, इनकी मैं बहू हूँ.
अरे वाह, अच्छा, इनकी बहू बन के नांदेड़ में आई हो, है ना?
हाँ.
हाँ. फिर अ, पहले से आपको क्या क्या हॉबी क्या क्या है, मतलब क्या करना, घर संसार करते करते?
हॉबी में तो ऐसा है आंटी कि पढ़ाई में तो थी ही थी, म्यूज़िक में मुझे बहुत ज़्यादा रुचि रही.
हाँ. हाँ. पढ़ाई कितनी हो गई?
मैं M C M, master of computer management.
अरे वाह, हाँ, फिर?
उसका यूज़ तो ऑफिस में थोड़ा बहुत मैं कर ही रही हूँ, पर म्यूज़िक मेरी बचपन से, जब मैं छः साल की थी तब से मैं म्यूज़िक विशारद क्लास स्टार्ट की.
हाँ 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 अच्छा, हाँ.
और उन्नीस साल के गैप के बाद, आफ्टर शादी और बच्चे होने के बाद मैंने मेरा विशारद कंप्लीट किया.
अरे बापरे!
और वो भी मेरे पति सचिन काबरा और मेरी सास ललिता देवी काबरा, इनके सपोर्ट से.
बघा मैत्रिणींनो, म्हणजे मिस्टरांनी आणि सासूबाईंनी तिला आग्रह केल्यामुळे तिने हे पुढे एकोणीस वीस वर्षानंतर तिचं विशारद कंप्लीट केलं. खरोखर कौतुक करण्याइतकंच आहे ते.
वो एक ऐसा था ना आंटी कि वो एक पिक्चर थी बीस साल बाद, वैसे ही मेरा विशारद बीस साल बाद कंप्लीट हुआ, गैप के बाद.
हां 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 हां. बीस साल बाद, हाँ, बरोबर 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 बीस साल बाद हो गया. हाँ हाँ.
उसके बाद फिर धीरे धीरे म्यूजिकल इवेंट्स लेने लग गई.
अच्छा.
उसके लिए भी मेरे मम्मी जी, मतलब सासू जी ने ही प्रमोट किया.
हं. या ललिता काबरा भाभी आहेत ना, त्या इतक्या हुशार आहेत आणि त्यांना काय वाटतं, नुसतं स्वयंपाक पाणी करून राहायचं नाही. दोन्ही सुनांना त्या अगदी प्रोत्साहन देतात, तुम्ही पुढे व्हा, पुढे व्हा आणि काहीतरी करत राहा. त्यांच्या प्रोत्साहनामुळेच या दोन्ही सुना खूप हुशार आहेत बरं का यांच्या. मग कसं काय तू ठरवलंस ते इव्हेंट घ्यायचं, म्हणजे सासूबाईंनी म्हटल्यामुळे?
मेरे ही क्लोज ननद के यहाँ पे माहेरा फंक्शन, माहेरा मतलब मारवाड़ी रिचुअल्स में शादी में जब दूल्हा या दुल्हन की मम्मी के पीहर वाले, मायके वाले सब सामान भेंट के लिए लेकर आते हैं, उस फंक्शन को, हाँ, उस फंक्शन को माहेरा बोलते हैं.
हं, हं. हं, हं. म्हणजे भेटी आणतात सगळ्यांना का? हां, बरोबर.
उसको मैंने म्यूजिकली मेरे गाने के थ्रू सजाया और वो माहेरा फंक्शन लिया.
अरे बापरे! म्हणजे तू तो प्रोग्राम बसवलास का असा व्यवस्थित करून, गाणे वगैरे त्याच्यामध्ये सेट करून?
हाँ, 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 मतलब भाई भाभी जब आते हैं तब हमने क्या गाना चाहिए, उनको हमने कैसे एंटरटेन करना, welcome करना, ये सब किया.
हां हां हां. एंटरटेन करना चाहिए.
तो हाँ, वो भी रहते.
उसमें डांस वगैरे भी रहते शायद ना? हां हां
मारवाड़ी शादी में तो गाने, धूम मचाना, ये सब होता ही है.
हां हां हां. मी तिचे व्हिडिओ पाहते ना मैत्रिणींनो, तिचे फेसबुकवर भरपूर व्हिडिओ असतात बरं का रोजचे. ते व्हिडिओ पाहून आपल्या लक्षात येईल की ती काय करते नेमकं ते. हां.
फिर इसके बाद धीरे धीरे बीस पच्चीस माहिरा होने के बाद अब मैं प्रोफेशनली भी प्रोग्राम कर रही हूँ.
हं. अरे वा.
उसमें माहिरा, तुलादान, म्यूज़िकल बेबी शावर, इस सब में म्यूज़िकल तंबोला, ये मेरी स्पेशलिटी बन गई है.
हां. अरे वा, अरे वा.
और इसके लिए प्रमोट मेरे घर वाले और उनके सपोर्ट से ही हो रहा है.
हां हां हां.
इस तरीके से मैं आगे और बढ़ना चाहूँगी. भजन मेरी बहुत हॉबी है, हाँ, और भजन सुनकर ही मेरे ससुराल वालों ने मुझे पसंद भी किया था.
आत्मा आहे. <chuckles> अरे वाह! बघा, म्हणजे मुळात गाणं हे तुझं हे आहे नाही का, आत्माच आहे गाणं म्हणजे.
हाँ. हाँ.
आता तुलादान म्हणजे नेमकं काय असतं?
आपके शरीर का, जैसे जो कोई साठ साल का हो गया है, तो उनके अ, एकसष्टी जो मराठी में बोलते हैं, पर उसमें तुलादान उनके वजन का अ, पंचद्रव्य सामग्री सब कुछ दान देना, उसको हम हाँ, उसको तुलादान कहते हैं.
हां, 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 हां. एकसष्टी करायची, पंचाहत्तरी करायची. हां, हां, हां. तुलादान. हां. हो, हो. साखर, गूळ असं आपल्याकडे जसं करतात ना तुलादान, तसं त्यांच्याकडे. मग त्याला सुद्धा गाणे असतात का?
हाँ, होते हैं.
हो का? बरं, बरं.
वो भी मैं ओन क्रिएट ही करती हूँ गाने.
अरे बापरे!
हाँ, उसमें मेनली भजन, कृष्ण भजन ये सब भी चलते हैं.
बरं, बरं. हां. हं, हं. हं, हं, हं. बरं, बरं, बरं. हां.
तुलादान करवाने का काम पंडित का, पर उस इवेंट को म्यूजिकली सजाना ये हमारा काम है.
हां. हं. बरं, बरं, बरं. किती हुशार बघा. आणि सगळा तिने प्रोग्राम बसवलेले आहे बरं का. आणि तिचे आता हे महिन्यातनं किती असतात साधारण प्रोग्राम? सात आठ तरी असतात मला वाटतं ना?
एक नहीं नहीं, मैं एक या दो ही, फैमिली को लेते हुए चलना है, बच्चों पे भी ध्यान देना है, एक आध प्रोग्राम करती हूँ.
हां. हां, हां. म्हणजे आपली आवड जोपासायची पण घरात दुर्लक्ष नाही करायचं. घरातलं सगळं सांभाळून दोन किंवा तीन प्रोग्राम ती घेत असते बरं का.
हाँ.
आणि त्याचे ठराविक अ, हे असतं ना तुला, म्हणजे पैसे ठरलेले असतात ना?
हाँ. पहले तो मैंने नौ दस साल, दो तीन साल तो पूरा पूरा प्रोग्राम फ्री ऑफ कॉस्ट ही किया.
हं.
अब कैसा होता है ना, फ्री ऑफ कॉस्ट करे तो उसकी वैल्यू कम होती है, तो इसके लिए अब चार्ज लेना शुरू किया है.
किंमत नाही राहते. हां, हां. हां, हां, हां.
हाँ.
छान आहे ना, आजकाल नाहीतरी इव्हेंट्स होतातच.
हाँ.
आणि तुमच्या मा मारवाडी लोकांमध्ये तर जास्ती हौस <chuckles> दिसते.
हाँ.
हौस तर प्रत्येकालाच असते. पण व्हिडिओ यांचे पाहिले ना तर सगळ्याजणी अगदी म्हाताऱ्या बायकासुद्धा नाचताना दाखवलेल्या आहेत. मी पाहिले तुझे फेसबुकमधले व्हिडिओ.
हाँ. हाँ.
आणि हिचा आवाज तर अतिशय गोड आहे, कारण आमच्याकडे कृष्ण मंदिर आहे इथे, तेथे नेहमी कृष्णाची भजनं असतात आणि हिचा अगदी त्यात पुढाकार असतो बरं का. यांचं कुठलं माहेश्वरी मंडळ आहे ना?
राजस्थानी माहेश्वरी मंडल.
राजस्थानी माहेश्वरी महिला मंडळ आहे यांचं, अ, भजनी मंडळ आहे. तर त्याच्यामध्ये हिचा अगदी पुढाकार असतो. आता उद्याच त्यांचं हे आहे बघा, होळीचं भजन.
होली के भजन भी कल हम करने जा रहे हैं.
मग होळीचं भजनमध्ये काय काय करणार तुम्ही उद्या आता तिथे?
ये एक होता है फाग उत्सव, होली के पूरे कृष्णा के भजन, मतलब कृष्ण राधा थीम लेके फूलों की होली खेलते हुए हम भजन रखेंगे.
हां, हां. अरे बापरे!
जरूर आइए आंटी कल. और मैं सभी से निवेदन करती हूँ, अगर ये वीडियो कोई देख रहे हैं तो जरूर कृष्ण मंदिर में कल होली के भजन का आनंद लेने आइए.
हां. हां. दरवर्षी त्यांचं होळीचं भजन खूप जोरात असतं बरं का. त्यात सुद्धा तुम्ही तंबोला वगैरे घेता आणि गिफ्ट वगैरे देता ना काय?
हाँ, कल भी है, कल भी म्यूजिकल तंबोला है.
हां. हां. आणि गेम वगैरे घेता.
और इतना कहते हुए, हाँ, और इतना कहते हुए मैं बस इतना ही कहना चाहूँगी, चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
हां. हं. हं.
धन्यवाद.
सुंदर, सुंदर, सुंदर. मैत्रिणींनो, तुम्हाला या पूनमचे एवढे गुण कळालेच असतील. ही अशी माझ्या ललिता काबरा भाभींची म सून अतिशय हुशार आहे आणि या महिला दिनाच्या निमित्ताने तुम्हालाही तिच्यातले गुण कळावेत म्हणून आज मी तिचा मुलाखत तिची घेतलेली आहे. तर तिचा हा जो व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर मनातून या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आणि खरोखर उद्या त्यांचं होळीचं भजन आहे आमच्या कृष्ण मंदिरात, तिथे जरूर जरूर या, तुम्हाला तिचा हा इव्हेंट बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
धन्यवाद. भेटूया परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.